नगरसेवक बिनविरोध निवडून आले त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे यामध्ये सहा लाडक्या बहिणी आहेत मेजॉरिटी आहे त्यामुळे लाडक्या बहिणींचा जम जमाना आहे आणि लाडक्या बहिणी या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चमत्कार दाखवतील आणि जो विधानसभेत दाखवलेला आहे कल्याण डोंबोली देखील सहा शिवसेनेचे नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत आणि जळगावमध्ये देखील बिनविरोध निवडून आलेत अनेक महापालिकांमध्ये शिवसेना भाजपा युतीचे अनेक नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत मी त्यांचं सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो ठाण्यामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच झालं हो एवढे लोक बिनविरोध आलेत ठाणेकरांनी एक प्रकारे एक काय म्हणतो त्याला श्री गणेशा केलेला आहे विजयाची सुरुवात ठाण्याने केलेली आहे आणि म्हणून ठाणे महापालिकेवर महायुतीचा फग भगवा जो धर्मवीर आनंदीगे साहेबांनी फडकवलेला आहे तो महायुतीचा भगवा येत्या पंधरा तारखेला फडकणार यामध्ये कुठलीही शंका बाळगण्याचं कारण नाही आणि त्यामुळे त्याचीही नांदी आहे सोळा तारखेला मी सांगितलं ना की यामध्ये शंभर प्लस शिवसेना भाजपा युतीचे नगरसेवक ठाण्यामध्ये निवडून येतील आणि पूर्ण या ठिकाणी क्लिअर मेजॉरिटी थंपिंग मेजॉरिटी ठाण्यामध्ये शिवसेनेला शिवसेना भाजप युतीला मिळेल कारण ठाणे हा महायुतीचा बालेकिल्ला आहे धर्मवीर आनंदीगेसाहेबांनी या ठाण्यावर प्रचंड प्रेम केलं ठाण्याच्या विकासामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे हृदय सम्राट बाळासाहेबांनी देखील ठाण्यावर प्रेम केलं त्यामुळे ठाणेकर आणि शिवसेना हे समीकरण गेले अनेक वर्षात आहे आणि कल्याण डोंबिवली देखील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची जी काही व्यूरचना आहे त्या माध्यम माध्यमातून देखील तिकडेही बिनविरोध झाले तिकडे भारतीय जनता पक्षाचे देखील बिनविरोध झाले अनेक ठिकाणी हे बिनविरोध नगरसेवकांची संख्या मोठी आहे आणि काही लोक म्हणतात हे बिनविरोध हे काय नवीन फॉर हे तर ज्या ठिकाणी विरोधी पक्षातल्या लोकांना विश्वास असतो खात्री असते की या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून येणार जिंकून येणार कामाच्या जोरावर त्या ठिकाणी लोक इतर पक्षाचे माघार घेतात आणि बिनविरोध होते त्यामुळे त्यांना त्याचं काम जे आहे आमच्या उमेदवाराचं हे काम तिथं बोलतं आणि कामामुळे त्याची कामाची पोच पावती अशा प्रकारच्या बिनविरोध येण्याने सिद्ध होते पराभवाची भूमिका भीती वगैरे ठीक आहे परंतु शेवटी जिंकण्याची खात्री असावी लागते विश्वास असावा लागतो आणि त्यामुळे महायुतीने जे केलेलं काम जे आहे हे सर्वश्रुत आहे त्या वॉर्डामध्ये माहीत असतं कोण जिंकणार आहे जनता कोणाच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे अशा प्रकारे बिनविरोध होण्याचा जो काही प्रकार आहे

आणि तिथून सुरुवात होईल संपूर्ण मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचाराची रणधुमाळी होईल आणि मी तर मला एवढा विश्वास आहे की जे आम्ही अडीच वर्ष माझं मुख्यमंत्रीपद आणि आता देवेंद्रजी साडेतीन वर्षाचा जो काही काळ आहे त्यामध्ये केलेली जी कामं आहेत महाराष्ट्राचा जो विकास आहे लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या आहेत मुंबईचा विकास आहे हे सगळं जे आहे हे लोकांच्या समोर जनतेच्या समोर आहे आणि त्यामुळे याची पोचपावती

प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे निंदाजनक आहे आणि हे फक्त आता भावनात्मक आहे आवाहन करत आहेत आणि बाळासाहेबांनी तर सर्व जातीपातीला एकत्र ठेवलं होतं आणि हे हिंदुत्वामध्येच फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत आज आ, आ, या ठिकाणी गुजराती मराठी असतील हे सर्व हिंदू आहेत मराठी कोण आहे हिंदू आहे गुजराती कोण आहे हिंदू आहे पण मला तर एवढंच सांगायचं आहे की यामध्ये अशा प्रकारचं भावनिक राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण करा ना तरी विकासाचं काम तुम्ही दाखवा मुंबई मराठी माणसापासून तोडणार मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हे गेल्या अनेक वर्षाची घिसीपिटी आम्ही कॅसेट ऐकतो आहे पण लोकांना आज माहीत आहे लोकं सुज्ञ आहेत की निवडणुका आल्या की मराठी माणूस आठवतो मी आपल्याला एवढंच सांगतो की मराठी माणसासाठी तुम्ही काय केलं मराठी माणूस मुंबई बाहेर फेकला गेला याचं कारण काय गुजराती मा मारवाडी यांच्याबद्दल जे बोलतात त्यांचे पैसे तुम्हाला चालतात त्यांचं कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला चालतं मराठी एकतरी कॉन्ट्रॅक्टर कधी भेटला तुम्हाला दिसला मग तुम्हाला त्यांचं धन पैसे सगळं चालतात आणि मग अशा प्रकारची जी काही घरी निर्माण करण्याचा प्रयत्न प्रधानमंत्री मोदीजींवर टीका करण्याचा प्रयत्न मोदीजींनी त्या भरभरून मुंबईला दिला आज ग्लोबल मुंबईला फिनटेक हब करण्याचा जो काही त्यांचा प्रयत्न सुरू आहे कालच नाशिक अक्कलकोट सोलापूर सापदरी ग्रीनफील्ड रोड जो आहे गेम चेंजर आपला समृद्धीसारखा तो दिला दहा लाख कोटी रुपये या महाराष्ट्राला दिले आणि मुंबईला देखील या मुंबईमध्ये जे दिल्लीमध्ये जे काही जे कार्यक्रम आयोजित होतात ते म्हणजे मुंबईच्या दृष्टीने मुंबईचं महत्त्व लक्षात घेऊन मोदीजींनी मुंबईत आयोजित केले मुंबई ही भारताची राजधानी आहे आणि मुंबई मोठी झाल्याशिवाय राष्ट्र मोठं होणार नाही हे त्यांनी ओळखलं आहे आणि त्यामुळे मुंबई ही मुंबई जी आहे राजधानी आहे मुंबई जगभरातले लोक येतात काय मुंबईसाठी तुम्ही केलं साधे एस टी पी तुम्ही बांधू शकले नाही मी मुख्यमंत्री असताना एस टी पीचं काम सुरू झालं मी मुख्यमंत्री असताना खड्डेमुक्त रस्त्याचं कॉन्क्रीटचं रस्त्याचं काम चालू झालं मेट्रोला तुम्ही स्टे दिला काय केलं तुम्ही तुम्ही एकतरी काम दाखवा ओसीचं वीस हजार इमारतीनं ओसी, ओसी आम्ही महायुतीने दिल्या माझ्या नगरविकास विभागाच्या गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून पगडीमुक्त मुंबई करण्याचं धोरण आम्ही घेतलं रिडेव्हलपमेंटचे आम्ही घेतले क्लस्टरचे निर्णय घेतले बंद पडलेले मेट्रो आम्ही सुरू केले काय एकतरी काम सांगा मुंबईकर तुमच्यामुळे मुंबई बाहेर फेकला गेलाय त्या मुंबईकराला आम्ही परत या मुंबईमध्ये आणण्याचा प्रयत्न आमचा आहे कामावरून सांगा ना एकतरी काम त्यांनी त्यांनी करून दाखवलं आणि पैसे खाऊन दाखवले हा <laughs> कोविडमध्ये पैसे खाल्ले डेड बॉडी बॅग मध्ये खाल्ले मला बोलायला लावू नका खिचडी मध्ये पैसे खाल्ले कोविड सेंटरमध्ये पैसे खाल्ले अरे काय तुम्ही ते एक कुठंतरी काल मला कोणी सांगितलं की कुठलं नमामी गंगाचं नमामी गंगेचं जे गाळ काढण्याचं सोळा कोटी रुपये एक किलोमी किलोमीटरला इकडे एकशे साठ कोटी रुपये आणि माझं एवढंच म्हणणं आहे की आता भावनिक तुम्हाला प्रचार दर वेळेला भावनिक प्रचार मराठी माणूस मुंबई अरे मुंबई कुणाच्याही सात पिढ्या खाली आल्या जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाणार नाही पण तेच तेच पुन्हा परत बिंबवायचं आणि दिशाभूल करायची लोक आहेत मुंबईकर सुज्ञ आहे त्यांना काम पाहिजे खड्डेमुक्त प्रवास पाहिजे प्रदूषणमुक्त प्रवास पाहिजे या ठिकाणी त्यांना एसटीपी पी पाहिजे मेट्रो पाहिजे काय दिले तुम्ही ते तर बोलू आम्ही जाहीरपणे नंतर परंतु एकच आहे ज्या बाळासाहेबांनी हिंदुह सम्राट बाळासाहेबांनी मोदीजींच्या पाठीशी उभे राहिले मोदीजी प्रधानमंत्री झाले मोदीजींनी राम मंदिर बांधलं मोदीजीने तीनशे सत्तर कलम हटवलं आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं त्यांच्यावर चिखलफेक करताय काय अधिकार आहे तुम्हाला तुम्ही काय केलं ते तर सांगा हे फक्त मोठ्या लोकांवर प्रधानमंत्र्यांवर चिखलफेक केली त्यांच्यावर आरोप केले की मग या ठिकाणी त्याची दखल तुम्ही घेता म्हणून हे सगळं वक्तव्य आहे परंतु जेवढी चिकलपेक प्रधानमंत्री मोदीजींवर हे करतील तेवढी जनता त्यांच्या सोबत त्यांना साथ देईल एकत्र आल्यामुळे असं म्हटलं जात होतं ठाकरे मात्र आता त्यांच्याच जे नगरसेवकांचे उमेदवार होते त्यांनी अर्ज माघार घेतलेला आहे अर्ज अरे बाबा लोक मुंबईतले त्यांना विकास पाहिजे कोण एकत्र येतो कोण युती करतो कोणाचं मनोमिलन होतं याच्याशी काही लोकांना देणं घेणं नाही त्यांची युती झाल्यानंतर देखील शिवसेनेचे अनेक लोक आमच्या शिवसेनेमध्ये आले खऱ्या शिवसेनेत मनसेचे लोक आले त्यांना विकास पाहिजे डेव्हलपमेंट पाहिजे मुंबईचा विकास पाहिजे महाराष्ट्राचा विकास पाहिजे आणि तो आम्ही करून दाखवलाय डेव्हलपमेंट पाहिजे लोकांना सेटलमेंट नको समजलं डेव्हलपमेंट का है कि आपने गडून आ, आरो है जे बीन जे निवडून वापर केला आहे कुठली गाडी लागली ते बघा तरी तुम्ही बघा ना आणि हे बघा अशा प्रकारचं बिनविरोध होता येत नाही आता हे पॅनल बघा या पॅनल मध्ये ही वर्षानुवर्ष आमचे लोक येतात हा बाले किल्ला आहे महायुतीचा शिवसेनेचा तिथं लोकांना माहीत आहे ये निवडून येणार आहेत आणि त्यामुळे कामाच्या जोरावर आम्ही निवडून येतो ठाण्यामध्ये काम केलं नाही का आम्ही शिवसेनेने काम केलं नाही का महायुतीने काम केलं नाही का गेले अनेक वर्ष ठाणे बदललं नाही का ठाण्यात मेट्रो नाही का आली ठाण्यात रिंग मेट्रो सुरू होती आहे ठाण्यातले कॉन्क्रीटचे रस्ते होतात झालेत ठाण्यामध्ये कोस्टल रोड आम्ही करतो आहे ठाण्यामध्ये मोठं सेंट्रल नमो सेंट्रल पार्क आम्ही केलं आहे टनेल आम्ही करतो आहे मुंबई बोरविली टनेल किती कामं सांगू तुम्हाला ठाणे किती बदलतं आहे काय का, का लोक आम्हाला मत नाही मतदान करणार नाही आणि म्हणून लोकांना विश्वास आहे की डेव्हलपमेंट पाहिजे असेल तर महायुतीशिवाय पर्याय नाही केंद्रामध्ये महायुती आहे राज्यामध्ये महायुती आहे आणि तेच महायुतीचं सरकार इथं पाहिजे त्याच त्याचवेळी डबल ट्रिपल स्पीडने या ठिकाणी विकास होऊ शकतो आज लोकांना घरं कोणी दिली घरं कोण देत आहे हे घर बेघर झालेत लोक मुंबईकर त्यांना वापस आणण्याचं काम एसआरए आहे क्लस्टर आहे रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार लोकांचा प्रकल्प आम्ही करतोय वीस वर्ष त्यांना भाडं नव्हतं एकशे साठ कोटी रुपये मी नेऊन स्वतः वाटले वीस वर्ष त्यांना भाडं नव्हतं का लोक आमच्याबरोबर येणार नाहीत मुंबईतले असेच प्रकल्प आम्ही पुढे नेतो आहे मुंबई स्लम फ्री मुंबई झोपडपट्टी मुक्त आणि सगळ्यांना घरं जे प्रधानमंत्री महोदयांचं आहे की सर्वांना घरं पंतप्रधान आवास योजना त्याला आम्ही पूरक योजना सुरू केलेली आहे आणि घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि म्हणून आम्ही ओसी केलं पगडी केलं रिडेव्हलपमेंटचे सगळे निर्णय नियम शिथिल केले आज कोणी कधी निर्णय घेतले होते असे आम्ही मँग्रोव्हसाठी देखील प्रोटेक्शनसाठी पर्यावरणासाठी देखील निर्णय घेतला रिडेव्हलपमेंटसाठी घेतला निर्णय फनेल झोन मधल्या इमारती आहेत त्यांना रिडेव्हलपमेंटचा लाभ मिळावा त्याच्यासाठी आम्ही निर्णय घेतले काय तुम्ही केलं सांगा तरी एक तरी सांगा सर विरोधी दलाचे नेते आरोप करत आहेत मोहन की ते बोलत नाही ते हिंदीमध्ये का काय बोलत असं त्यांचा टीका त्यांच्यावरती करण्यात आली अरे ते कोण टीका करतोय काय त्यांना आहे का है आम्हाला काम आहेत आदित्य ठाकरें अमित ठाकरेंनी उमेदवारांना मार्गदर्शन केलं त्यावेळी एक ड्रीम प्रोजेक्ट दाखवण्यात आला सत्यतारी आहेत ते मुंबईला लुटण्याचं काम करत आहेत आमची सत्ताले तर आम्ही काय काय करू असे पंचवीस वर्ष लुटून झाले सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून पाहिलं आता सगळे एकत्र येऊन ती कोंबडी कापायचा प्रयत्न करतील पण मुंबईकर कापू देणार नाहीत आणि आम्ही एकदम मुंबईचे जे काय रखवालदार म्हणा पण आम्ही मुंबई साठी आम्ही सांगतो ना तुम्हाला तुम्ही एक काम दाखवा आम्ही तुम्हाला दहा काम दाखवतो माझं म्हणणं एकच आहे काम करावं त्यांनी डेव्हलपमेंटला साथ द्यावी इतके वीस वर्ष टी पी नाही बांधू शकली मी मगाशी सांगितलं अरे असं प्रदूषित पाणी समुद्रात जात आहे मेट्रोला ब्रेक लावले आम्ही उकडून फेकले आता मेट्रो थ्री चालू झालेली दिसली नसते तुम्हाला कारशेड झालेलं दिसलं नसतं आमचं प्रॅक्टिकल आणि पॉझिटिव्ह सरकारचं मत आहे आम्ही फक्त आमचे त्रिसूत्री आहे डेवलपमेंट डेवलपमेंट आणि डेवलपमेंट बस तरीके से महिलाओं की ताकत सबसे ज्यादा नजर आ रही है किस तरीके से चुनाव में जो है आज कारपोरेशन महा थाने महापालिका के चुनाव में हमारी सात लोग निर्विरोध चुनकर आए हैं उसमें हमारी लाडली बहना छह है ये लाडली बहना ने चमत्कार किया विधानसभा में ये महापालिका चुनाव में भी यही चमत्कार होगा ठाणे में है कल्याण डम्बुली में है जलगांव में है कई जगह पर शिवसेना भाजप के कई लोग यहाँ पर बिन विरोध जो निर्विरोध है अनपो चुनकर आए ये काम के बलबूते पे आए जो हमारे कैंडिडेट हैं उनके बारे में जितने भी अन्य कैंडिडेट थे उनको पूरा विश्वास था कि ये लोग जीत कर आएंगे इसीलिए उन्होंने उनको चुन चुनकर दिया है हमारी जिम्मेदारी बढ़ गई है हम अभी काम करेंगे उस एरिया का डेवलपमेंट करेंगे वहाँ का विकास करेंगे वहाँ बेसिक इम्यूनिटी देंगे और इसलिए मैं सभी लोगों को धन्यवाद देना चाहता हूँ जिन्होंने हमारे कैंडिडेट को सहयोग किया है, है। आरोप करें कि आपके घर के बाहर जो आरोप की गाड़ी लगती है आप जो है आरो के पर दबाव बनाने कौन सा आरो पानी का क्या आरो वाटर <laughs> क्या आरो वाटर चुनावी अधिकारी के आरो आरो वाटर का लगाया है पानी <laughs> लोगों को पीने के लिए <laughs> अभी ये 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 डर चुके हैं पहले ही ये ये ये, ये उनके, उनके पैरों तले जमीन खिसक चुकी है वो डर गए हैं उनको अभी उन्होंने उनका पराभव स्वीकार किया है जैसे नगर परिषद में उन्होंने पराभव स्वीकार किया था चुनाव में प्रचार में नहीं गए अभी ऐसे ही हमारी जीत जो है महायुति की उनको दिख रही है अनपोज आने की और इसलिए वो लोग ऐसे गलत सलत आरोप कर रहे हैं है। और मैं इतना ही कहूँगा हाँ क्या हुआ और इतना ही मैं कहूँगा कि वो जो आरोप लगा रहे ये आरोप मुंबई के बारे में मराठी मानुष के बारे में जो लगा रहे हैं वो गलत है मराठी मानुष जो है ये मुंबई कर ये मुंबई के बाहर क्यों गया इसका जिम्मेदार कौन है वो खुद है वो मुंबई कर वो वापस मुंबई में लाने का काम हम लोग करेंगे और प्रधानमंत्री जी के ऊपर जो आरोप लगाने का काम करते हैं वो उनका बहुत ही निंदाजनक है प्रधानमंत्री जी ने मुंबई को ग्लोबल फिनटेक हब बनाने का सपना देखा है और इसलिए दस लाख करोड़ रुपया पिछले दस सालों में दिया है ये बड़ी अचीवमेंट है और इसलिए मैं कहूँगा कि जब पैसे आना बंद हो गया आवक बंद हो गई लक्ष्मी दर्शन बंद हो गया तब उनका सभी लोगों के पैसे चलते हैं तो ठीक है पेड़े ना गए

तब उनको मराठी मानुष याद आता है ये हमेशा की बात है 2012 देखिए 2017 देखिए अभी देखिए लेकिन ये मुंबई कर अभी बहुत समझदार हुआ है मुंबई का मराठी मानुस है वो भी समझदार है सिर्फ मराठी मानुस और मुंबई मुंबई से तोड़ने का काम करेंगे मुंबई मुंबई मुंबई, मुंबई महाराष्ट्र से तोड़ेंगे ये पिछले कई सालों से ये घीसी पिटी कैसेट है और ऐसे समय में प्रधानमंत्री मोदी जी के ऊपर जब ऐसी टीका टिप्पणी करते हैं तो उनको लगता है कि हमने बहुत हम सुरमा है लेकिन मैं कहूँगा कि जब मोदी जी प्रधान आ, मुख्यमंत्री थे तब हिंदू हृदय सम्राट बाड़ा साहब ठाकरे जी ने उनको उनके पीछे खड़े रहे थे ताकत से और मोदी जी ने भी प्रधानमंत्री बनने के बाद जो बाला साहब ठाकरे जी का सपना था कि अयोध्या में राम मंदिर बनावे कश्मीर का 370 कलम हटाया जाए ये दोनों काम जो बाला साहब ठाकरे जी का सपना मोदी जी ने पूरा किया है और ऐसे प्रधानमंत्री जी के ऊपर जो बाला साहब ठाकरे जी उनको मानते थे उनके पीछे उनका आशीर्वाद था और ऐसे प्रधानमंत्री जी का निंदा करना ये सिर्फ चुनाव का एक आ, मैं कहूँगा कि ये चुनाव का आ, ये चुनाव की राजनीति है और मुंबई में तो सभी लोग रहते हैं लेकिन मुंबई ये मराठी मानुष ये मराठी मानूस ने मुंबई आ, जो 106 सौ देकर मुंबई मिली है हमें तो हमें पूरे तरह यकीन है कि और विश्वास है कि मुंबई कर अब शून्य हो चुका है मुंबई समझदार है मुंबई कर और मुंबई कर मुंबई से बाहर गया मुंबई के बाहर गया वो किसके कारण गया अब जो कहते हैं गुजराती का वाद निर्माण करते हैं ये हिंदू हिंदुत्व की बात करते हैं और हिंदू में फूट डालने की कोई कोशिश ये हमारी चुनावी रणनीति के लिए चुनावी फायदा उठाने के लिए ये कर रहे हैं जो बाला साहब ठाकरे जी ने कभी नहीं किया था उनके पैसे चलते हैं एक भी मराठी कॉन्ट्रैक्टर बताओ इन्होंने दिया हुआ बताइए तब मराठी कॉन्ट्रैक्टर मराठी मानुस उनको याद नहीं आया जब पैसे बंद हो गए आना तो सिर्फ और सिर्फ पैसे के लिए और ये मुंबई को सोने का अंडा देने <coughs> अंडा देने वाली मुर्गी के रूप में उन्होंने देखा है और इतने 25 साल 20 साल मुंबई को लूटने का काम उन्होंने किया चाहे वो खिचड़ी हो कोविड हो चाहे वो मीठी नदी हो कितने अभी अभी मुझे किसी ने कहा कि नमामि गंगे में जो आ, साफ करने का काम किया है उसका रेट देखो और इसका रेट देखो वैसे देखो डामर के रोड बनाते थे हम लोगों ने कंक्रीट के रोड बनाए खड्डे मुक्त मुंबई का हमने घोषणा नहीं की करके दिखाया है और आज मेट्रो का, का काम जोर से शुरू है मुंबई को ओसी देने का काम किया है दो बीस हजार बिल्डिंग को पगड़ी मुक्त मुंबई करने का काम किया है कितने रीडेवलपमेंट के प्रकल्प शुरू है मुंबई के लिए एक भी ऐसा ठोस काम उन्होंने किया हो तो बताओ और हमने मुंबई के लिए क्या किया हम बताते हैं और इसलिए मुंबई का जो मुंबई से बाहर नाला सोपा रहा है वैसे विरार गया है या बदलापुर वांगनी अमरनाथ गया है उसको फिर मुंबई में लाने का काम हम लोग करेंगे उनके घर का सपना जो है पूरा करने का हम करेंगे जो बाला साहब ठाकरे जी ने कहा था चालीस लाख लोगों को घर देना एक तो घर दिया है गिरणी कामगार को एक भी घर दिया है हमारी सरकार ने महा सरकार ने बारह हजार लोगों को घर दिया है एक लाख लोगों को घर हम देंगे गिरणी कामगार को और अगले पाँच साल में तीस से चालीस लाख घर जो प्रधानमंत्री आवास योजना हो या एस आर हो क्लस्टर हो इसके माध्यम से हम करेंगे तो मुंबई को ये देश की आर्थिक राजधानी है और आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने हमेशा देने का काम किया है मुंबई को ग्लोबल फिनटेक हब करने की कोशिश कर रहे हैं नीति आयोग उस पर काम कर रहा है तो ये जब विकास डेवलपमेंट हो रहा है कोस्टल रोड होगा अटल सेतु तो हुआ मेट्रो के काम शुरू है कई कई काम शुरू है ये कभी देखे थे पहले किसने रोका था उनको और इसलिए ये लोगों की दिशाभूल करना लोगों को गुमराह करना और वोट मांगना ये अभी लोग मुंबई कर समझदार है ये डेवलपमेंट को वोट देंगे और हमारा एजेंडा है डेवलपमेंट हमारा एजेंडा है पूरी मुंबई का डेवलपमेंट और महाराष्ट्र का डेवलपमेंट इसलिए अभी थाने में देखो उनके पास कोई लीडर ही नहीं है कैंडिडेट भी नहीं दिए कई जगह पर तो ये ऐसे जब पार्टी की हालत हुई है तो उनको पता चल गया है कि हम हारने वाले हैं अभी वो पराभव का, का, का ग्राउंड बना रहे हैं जैसे नगर परिषद चुनाव में प्रचार में गए नहीं थे सब कार्यकर्ताओं को हवा में छोड़ दिया था राम भरोसे छोड़ दिया था और इसलिए इस बार लोकसभा में चुनाव हम जीते हैं महायुति विधानसभा में जीते अभी हैट्रिक हो गया हमारी मुंबई महापालिका पर महायुति का ही भगवा झंडा लहराएगा और उनतीस महापालिका पर भी महायुति का भगवा झंडा लहराएगा काम के बलबूते पर डेवलपमेंट के बलबूते पर विकास की बात करो विकास की बात करो और इसलिए मैं तमाम मतदाताओं को धन्यवाद देता हूँ कि आज हमारे आ, कई अन्य दलों को भी धन्यवाद देता हूँ कि कई लोग हमारे अनपुज आए शिवसेना भाजपा के और ये एक शुरुआत हुई है ये कहते ना ट्रेलर है पिक्चर आपको पंद्रह तारीख को दिखाई देगा और पूरे महाराष्ट्र में महायुति का भगवा लहराएगा महायुति का परचम लहराएगा बिनविरोध जो केव्हा होतो माणूस नगरसेवक उमेदवार जेव्हा इतर पक्षाचे लोक उमेदवार त्यांना खात्री असते की हा उमेदवार जो आहे माहितीचं जिंकणारच आणि त्यामुळे का त्या भागामध्ये लोकांचं जनमत त्याच्या पाठीशी असतं पाठिंबा असतो त्या भागाचा विकास केलेला असतो आणि त्यामुळेच बिनविरोध होत असं बिनविरोध कोणावर जोर जबरदस्ती करून एवढे बिनविरोध एक दोन ठीक आहे नेतृत्व काय हा आणि म्हणून तुमचं मग बिनविरोध आम्ही केलं मग तुमचं नेतृत्व काय करत होत मग तुमचं दिशाहीन नेतृत्व झालेलं आहे का असं म्हणायचं का फक्त टीका आरोप अरे प्रॅक्टिकल पॉझिटिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह काहीतरी बोला तुम्ही काय केलं ते सांगा आणि आम्ही काय केलं ते आम्ही सांगतो दूध का दूध पाणी का पाणी हो ना चाहू द्या

उठला बाजार तो आता आमच्या या लोकांनी उठवलेच आहे नाही नाही हे आमच्या दाखवलाय ना हा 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 बाजार उठला पराभव दिसला आणि तोडला सळला त्याच्यामुळे असे बेताल वक्तव्य करतायत बस जाऊ दे बाकी ठेवा ना अजून आपल्याला पंधरा तारखेपर्यंत पब्लिक आहे है पंधरा तारीख को सब